जय शिवराय मित्रांनो, Dinu Mohite यूट्यूब चॅनलच्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये तुमचं सहर्ष स्वागत. मित्रांनो, व्हिडिओ स्टार्ट करण्याच्या अगोदर तुम्हाला एक नोट सांगतो की मी कुठल्याही राजकीय पक्षाचा सदस्य नाही. मित्रांनो, काल टीव्हीवरती एक बातमी पाहिली, किल्ले राजकोटवरती छत्रपती शिवाजी महाराजांचा 8 महिन्यापूर्वी उभारलेला 35 फुटी पुतळा वाऱ्याच्या वेगामुळे खाली पडला. मित्रांनो, खरंच देशातील तमाम शिवप्रेमींना खूप दुःख झालं. दुःख होणं हे साहजिकच आहे, कारण छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा पडणं ही गोष्ट काय साधी गोष्ट नाही आहे. मित्रांनो, ही बातमी ऐकून खरंच शिवप्रेमींच्या मनाला तर चटका लागलाच, कारण 350 वर्षापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांनी जे उभारलेले गडकोट आहे ते काही गडकोट आजही सुस्थितीत आहे. म्हणजे ज्या लोकांना शिवाजी महाराजांनी त्यावेळेला कंत्राट द्यायचे ते मन लावून काम करायचे, म्हणजे रक्तातच इमानदारी असायला पाहिजे. कारण आता जो कोणी पुतळा उभारला किंवा जो कोणी पुतळा हा बनवला त्याच्या रक्तात इमानदारी नव्हतीच, त्याच्या रक्तात बेईमानीच होती. मित्रांनो, एवढा हट्टहास कशासाठी आणि कोणासाठी? आणि जर टिकाऊ आणि मजबूत पुतळा बनवता येत नसेल तर का बनवला, याचाही प्रश्न सर्व शिवप्रेमींना पडला. त्यानंतर सरकारचे प्रवक्ते काल टीव्हीवरती बोलले की पुतळा कशामुळे पडला, ते अनालाइज करत होते पुतळा कशामुळे पडला. त्यांच्या मते पुतळा का पडला, कारण पुतळ्यासाठी वापरलेलं जे स्टील होतं त्या स्टीलला गंज चढला होता. कारण जर तुम्हाला मजबूत आणि टिकाऊ पुतळे बनवता येत नसतील तर ते पुतळे तुम्ही बनवू नका आणि अशी नको ती स्टेटमेंट देऊ नका, कारण यांनी शिवचरित्र वाचलं नसावं आणि जर शिवचरित्र वाचलं असेल तर यांनी असं स्टेटमेंट दिलं नसतं की पुतळ्यामध्ये स्टीलला गंज चढल्यामुळे पुतळा खाली पडला. खरंच निषेध आहे त्यांच्या या वक्तव्याचा. आपण पाहिलं की 8 महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांचा जो पुतळा बसवला त्याचं बांधकाम एकदम खराब होतं, एकदम निकृष्ट दर्जाचं होतं. मित्रांनो, 8 महिन्यापूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं उद्घाटन आपल्या देशाचे पंतप्रधान माननीय श्री नरेंद्र मोदी साहेबांनी केलं होतं आणि ते बांधकाम अत्यंत निकृष्ट दर्जाचं होतं हे आता आपल्याला समजते. कारण ज्या वेळेला आपले पंतप्रधान महोदय एखाद्या गोष्टीचं उद्घाटन करतात त्यावेळेला ती बातमी ही आंतरराष्ट्रीय दर्जाची होते आणि खरंच त्यांचाही अपमान आता झालेला आहे. मित्रांनो, आणखी एक गोष्ट आपल्याला लक्षात येते की छत्रपती शिवाजी महाराजांचं जर नाव एखाद्या जबाबदार व्यक्तीने जर चुकून शिवाजी असं जर केलं तर आपले जे नामधारी शिवभक्त आहेत ते खूप आक्रतांडव करतात, खूप असे पिसाळतात, खूप बोलतात, खूप खूप त्यांच्या बाईट असतात की याने छत्रपती शिवाजी महाराजांचा एकेरी उल्लेख कसा केला वगैरे वगैरे. पण ते आज जे नामधारी, जे नावापुरते शिवभक्त आहेत ते आज गेले कुठे, ते आज कुठेही काही एक शब्द बोलताना दिसत नाही. मित्रांनो, हा माझा आरोप कुणावर आहे हे तुम्ही समजलं असेलच. समजने वाले को इशारा काफी आहे. फक्त आपल्याला समजलं पाहिजे की कोण किती बोलतं आणि कुठे बोलायला पाहिजे आणि त्यावेळेला का नाही ती लोक बोलत. महाराजांचा पुतळा ज्या वेळेला बसवला गेला त्यावेळेला त्याच्यात हा भ्रष्टाचार झालाच असेल आणि भ्रष्टाचार करणाऱ्यांना आपली जनता माफ करणार नाही हे नक्कीच आहे. खरं तर नौदल सारख्या आस्थापनेने छत्रपती शिवाजी महाराजांचं हे कार्य हाती घेतलं होतं आणि ते खरंच मजबूत आणि सुंदर नीटनेटकं व्हायला हवं होतं, परंतु ते तसं झालं नाहीये. शिवछत्रपतींच्या स्मारकाची अवस्था पाहून ज्याने हे कार्य निर्माण केले, आपल्या देशाच्या नौदलाने हे कार्य निर्माण केले, त्यांना किती खराब वाटलं असेल आणि त्यांची किती प्रतिमा खराब झाली असेल. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांचे उंचच्या उंच पुतळे निर्माण करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराजांची जी खरी स्मारक आहेत, जी जिवंत स्मारक आहेत, ते म्हणजे छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट आहेत. आणि खरंच या गडकोटांची डागडुजी करण्याची आता गरज आहे, कारण पुढच्या पिढीला जर छत्रपती शिवाजी महाराजांचे गडकोट दाखवायचे असतील तर आतापासूनच हे कार्य हाती घेतलं पाहिजे.